ऐक ना, तू असं आहे मागू दे त्याला, असं आहे मागू दे. आपण येडे नाही म्हैस दाखवायला त्यांना. बरं का, इथे मागू दे ना त्याला म्हैस. आपण बी येडे आहे एवढे. अरे भाऊ.
त्याला मी म्हणलो बी नाही काही, त्याच्या एरियात याची मागितली मी.
हा, त्याला इथं मागू दे ना म्हैस. फक्त आकडेने केलं पाहिजे. आलं का लक्षात?
माझ्या हिशोबावर अशी माहिती होती.
द्यायचीच आहे आपल्याला. एवढे झालं. हीच म्हैस एक मिनिट एक नाही केली ती म्हैस. त्यात ही द्यायची कळणार आली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनवर भाई तुमचे सर्वांचे bazarachiuladhaal या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, bazarachiuladhaal या चॅनलवर तुम्ही जरा नवीन असाल तर कृपया करून bazarachiuladhaal या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. तर आज आपण आलेलो आहे कोपरगाव मार्केटमध्ये. तर कोपरगाव मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात गाई म्हशी विक्रीसाठी येत असतात. ज्या शेतकरी मित्रांना, पशुपालक मित्रांना गाय म्हैस खरेदी करायची आहे त्यांनी निश्चितपणे इथे येऊन गाय म्हैस खरेदी करू शकता. आणि मोबाईल नंबर तुम्हाला शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे स्क्रीनवर दिलेले असतात, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आणि इथं म्हैस वगैरे गाया कालवडी खरेदी करण्यासाठी इथे यायचं. व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ खूप छान छान झालेला आहे. तर नमस्कार मित्र,
नमस्ते नमस्ते.
तुमचं नाव काय?
जगदने.
जगदने. जगदने साहेब, प्रत्येक हप्त्याला म्हशी किती आणता तुम्ही?
5-7 5-7 आणतो.
5-7 आणतात का? ही म्हशी जात कोणती?
ही मुंबई.
मुंबई का? म्हैस खरेदी केल्यानंतर काय बोली असती?
सडाची नांगाची.
सडाच्या अंगाची असती का?
हा.
तर ह्या म्हशीची किंमत किती आहे सरासरी?
सरासरी ह्या म्हशीची 1.25 किंमत राहील.
आपल्याकडे कोणत्या कोणत्या जातीचे म्हशी असतात?
जाफर राहते, मुंबई राहते, सगळ्या जातीच्या राहतात.
अजून?
जे भेटून ते राहतात.
मसान, पंढरपुरी, मेंढी.
सगळ्या राहतात, सगळ्या राहतात. त्या नाही राहत. ह्या नाही नाही नाही, इकडे हे मुंबई आणि जाफर.
हा, आता ही म्हैस सरासरी दूध किती देईन बरं?
ही 14.
14. किती वेतनाची?
ही आता चौथी आहे त्याची.
चौथ्या वेताची का? तर तुमचा मोबाईल नंबर एकदा सांगा ना, आपल्या पशुपालक मित्राला मोबाईल नंबर सांगा.
99 22 82 79 65 65.
99 22 82 79 65. तर ह्या म्हशीची किंमत किती?
आपण 1.25 सांगतो, पण 1.10 1.15ला म्हैस देऊ.
1.10 1.15.
हा.
समजा तुमच्याकडे जरा मोबाईल नंबर बघून शेतकरी मित्र आले किंवा पशुपालक मित्र आले म्हैस करण्यासाठी, खरेदी करण्यासाठी, तर त्यांची राहण्याची सोय काय?
आहे ना, आता शिर्डी शेजारीच राहतो, शिर्डीला मोकर रूम आहे ना.
हा, म्हणजे फार्मिंग वर वगैरे सोय होईल का?
हा, सगळे सगळं सगळं.
लॉज वगैरे याच्यावर सोय होईल?
हा, होईल ना, तिथं आहे ना.
आणि म्हैस खरेदी केली किंवा गाय खरेदी केली तुमच्याकडून, तुमच्या आपल्या चॅनलच्या मार्फत विश्वासावर, तर तुम्ही त्यांना दाखला बनवून देता ना इथं मार्केट कमिटीचा?
हा, देऊ ना त्यांना, गेट पास काढून देऊ त्यांना.
गेट पास वगैरे, दाखला वगैरे, पावती बनवून देतात ना?
हा हो, गेट पास किंवा हा हा पावती पावती गेट बरोबर आहे, खरेदी विक्रीची पावती काढून देऊ त्यांना.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, चांगल्या प्रकारे म्हशी वगैरे यांच्याकडे विक्रीसाठी असतात जगदाने साहेबांकडे. त्यांचा मोबाईल नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे. तुम्हाला वाटेल तेवढ्या म्हशी तुम्ही त्यांच्याकडून खरेदी करू शकता. 1 म्हैस, 10 म्हैस, 15 म्हैस, 20 म्हैस, त्यांच्याकडे अनेक प्रकारच्या म्हशी विक्रीसाठी असतात. तर तुम्हाला पुढील म्हैस दाखवतो. बघा मित्रांनो, या जगदाने साहेबाच्या म्हशी
काय झालं?
बघा मित्रांनो, हा जगदाने साहेबांचा व्यवहार चालू आहे. या म्हशीचा व्यवहार चालू आहे, लाईव्ह व्यवहार चालू आहे.
पिळायला द्यायची म्हैस आणि म्हैस आपली मित्राची त्यांना माहिती. हा, आपल्या इथे आहे बुवा, मालकाचे 2 रुपये वाढले बहीण.
चालू कर माईक.
गाड्या करणार कोणीच नाही.
एवढे घेते राजमामा. एवढे सांग.
मित्रांनो, हा लाईव्ह व्यवहार चालू आहे, या म्हशीचा व्यवहार चालू आहे.
व्यापारी घेऊन या, ऐकणारे व्यापारी मागवले कथा कथा करत नाही.
आपल्याला ना पिळणार जायची.
हा, जा. तुला काय डोळे हा, तू तुला आगली म्हणलं पाहिजे.
सांगितलं तुला तसं.
ते गावरान म्हशी मुंबई म्हशी म्हैस काय करू लागली?
माझ्याकडे आता समोर तर चालला, समोर चालला, समोर तर चालला तर
काय नाही ती म्हैस. जाऊ दे, गेला शब्द मग ऐक ना, आता मागणारे आता एखादं तू मित्र आहे, आहे की नाही?
तो ऐक ऐक, तो तो असा मागत होता माझ्या डोक्याने मागितलं बरोबर.
ऐक ना, तू असं आहे मागू दे त्याला, असं आहे मागू दे, आपण येडे नाही म्हैस दाखवायला त्यांना. बरं का, इथे मागू दे ना त्याला म्हैस, आपण बी येडे आहे एवढे.
त्याच्या त्याला मी म्हणलो बी नाही काही, त्याच्या एरियात याची मागितली मी.
अरे भाऊ, हा त्याला इथं मागू दे ना म्हैस, तू आकलेने केलं पाहिजे. आलं का लक्षात?
माझ्या हिशोबावर अशी माहिती ना.
आता द्यायचीच आहे आपल्याला. एवढे झालं. हीच म्हैस एक मिनिट एक नाही केली की द्यायची पिळणार आली.